रसिक हो नमस्कार. बकुळगंध या कार्यक्रमामध्ये मी रुबिना बोरकर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते आहे. या कार्यक्रमामध्ये आपण ऐकत असता बा भ बोरकर यांच्या मला आवडलेल्या काही कविता. काही कविताच अशा असतात की त्यांच्याबद्दल त्याचं काही विश्लेषण करायची गरज नसते. काही कविताच अशा असतात की प्रत्येक ओळीमध्ये अर्थ सामावलेला असतो आणि तो प्रेक्षकांपर्यंत, रसिकांपर्यंत, ऐकणाऱ्यापर्यंत तो पोचत असतो. फार साधे सुधे शब्द आणि फार साधी सुधी कविता, पण अत्यंत सुंदर भावगर्भित कविता आज मी तुम्हाला ऐकवते आहे. बा भ बोरकरांची दिसली नसतीस तर. दिसली नसतीस तर. रतन अबोलीची वेणी माळलेली, रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर, तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्ताचलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहरा असा सर्वांगाने फुलारलाच नसता. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसलीच नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्ताचलावरती हा भुलावणा सप्तरंगी सोहरा असा सर्वांगाने फुलारलाच नसता. आपल्याच नादात तू पाठ फिरवून परत जाताना तुझी पैंजण पावले जीव घेण्यालयी तशी पडत राहिली नसती तर माझ्या आनंद विभोर शब्दातून कातर वेळीची कातरता आज अशी झिणझिणत राहिलीच नसती. आपल्याच नादात तू पाठ फिरवून परत जाताना तुझी पैंजण पावले जीव घेण्यालयी तशीच पडत राहिली नसती तर तर माझ्या आनंद विभोर शब्दातून कातर वेळीची कातरता आज अशी झिणझिणत राहिली नसती. अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाई जुईच्या सांद्र मंद्र सुगंधाचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावलाच नसतास तर, अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाई जुईच्या सांद्र मंद्र सुगंधांचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसता तर तर उमलत्या फुलपाखरांची आणि मुक्या भाबड्या जनावरांची आर्जवी हळुवार भाषा मला इतक्या स्पष्टपणाने कळलीच नसती.
अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाईजुईच्या सांद्र मंद्र सुगंधांचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसतास तर तर उमलत्या फुलपाखरांची आणि मुक्या भाबड्या जनावरांची आर्जवी हळुवार भाषा इतक्या स्पष्टपणाने मला कळलीच नसती. तू कशामुळे माझी जिवलग झालीस ते खरेच मला आता आठवत नाही. तू कशामुळे माझी जिवलग झाली ते खरेच मला आता आठवत नाही, पण मला तोडताना समुद्रकाठच्या सुरूच्या बनात मिट्ट काळोखातून चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुसत राहिलीस हे मात्र मी अजून विसरू शकलो नाही. तू कशामुळे माझी जिवलग झालीस ते खरेच मला आता आठवत नाही, पण मला तोडताना समुद्रकाठच्या सुरूच्या बनात मिट्ट काळोखातून चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुसत राहिलीस ते मात्र अजून मी विसरू शकलेलो नाही. त्यावेळची तुझी ती आसवे अजून माझ्या कंठाशी तुंबलेली आहे. तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तर माझ्या शृंगाराचा अशोक आज करुणेच्या आरक्त फुलांनी असा डवरलाच नसता. मिट्ट काळोखातून चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुत मुसमुसत राहिलीस ते मात्र मी अजूनही विसरू शकलेलो नाही. त्यावेळची तुझी ती आसवे त्यावेळची तुझी ती आसवे अजून माझ्या कंठाशी दुंबलेली आहेत. तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तर आज माझ्या शृंगाराचा अशोक असा करुणेच्या आरक्त फुलांनी डवरलाच नसता. तू तेव्हा आकाशा एवढी विशाल आणि अवसेच्या गर्भासारखी दारुण तू तेव्हा आकाशा एवढी विशाल आणि अवसेच्या गर्भासारखी दारुण निराशा मला देऊन गेली नसतीस तर स्वतःच्या जीवन शोकांतिकेचा मनमुराद रस चाखून निस्संग अवधूतासारखा मी या मध्यरात्रीच्या चांदण्यात असाच हिंडत राहिलेलो असते. तू तेव्हा आकाशा एवढी विशाल आणि अवसेच्या गर्भासारखी दारुण निराशा मला देऊन गेली नसतीस तर स्वतःच्याच जीवन शोकांतिकेचा मनमुराद रस चाखून निस्संग अवधूतासारखा मी या मध्यरात्रीच्या चांदण्यात असा हिंडत राहिलोच नसतो. प्रिये, तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस. तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस. तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस तर सशरीर नियती होतीस. तसे नसते तर आज जो काय मी झालो आहे तो झालोच नसतो. प्रिये, तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, माझी सशरीर नियती होतीस. तसे नसते तर तर आज जो काय मी झालो आहे तो झालोच नसतो. तो झालोच नसतो. कांचन संध्या या पुस्तकामधली दिसली नसतीस तर ही कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवली. कशी वाटली जरूर कळवा.